नमस्कार मित्रांनो, सैराट चित्रपटातून घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता तानाजी गळगुंडे याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं. सैराट नंतर त्याने अनेक चित्रपटात काम केलं. चित्रपटात काम करता करता तानाजी शेतातही काम करतो. काही महिन्यांपूर्वी त्याच्या पायावर तब्बल दहा ऑपरेशन झाले. त्यानंतर तो व्यवस्थित चालू लागला. मात्र आता तानाजी एका वेगळ्याच कारणामुळे चाहत्यांमध्ये चर्चेत आला आहे. या नवीन वर्षाच्या सुरुवातीला त्याने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा उघड केला आहे. तर त्याच्या गर्लफ्रेंडने त्याच्यावरील प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. तर त्याची होणारी बायको कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी तानाजीने एक स्टोरी शेअर केली होती, ज्यात तो आणि त्याची गर्लफ्रेंड दिसताय. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव प्रतीक्षा शेट्टी आहे. ते गेल्या पाच ते सहा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. या नवीन वर्षात त्याने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा सगळ्यांना दाखवला आहे. प्रतीक्षा ही मॉडेल आहे. ती कपड्यांच्या ब्रँडसाठी मॉडेलिंग फोटोशूटही करते, तर हँडमेड साबण बनवण्याचा तिचा व्यवसाय देखील आहे. या फोटोचं कॅप्शन पाहून ही तानाजीची गर्लफ्रेंड आहे असं म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्यांना सैराट चित्रपट आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.